करमना आता मला गावामधी, करमना आता मला गावामधी, एकदा अंतरवाली सराटीला जाऊ द्या हो, एकदा अंतरवाली सराटीला जाऊ द्या. मुंबईला जात्याआधी जरांगे पाटलाला एकदा मला भेटू द्या. मुंबईला जाच्या आधी जरांगे पाटलाला एकदा मला भेटू द्या. मुंबईला जाच्या आधी जरांगे पाटलाला एकदा मला भेटू द्या. जिकडे जाईन तिकडे जरांगे पाटलाची कीर्ती, प्रत्येकाच्या मुखातून जरांगे पाटलाचीच स्तुती. जिकडे पाहिन तिकडे जरांगे पाटलाची कीर्ती, प्रत्येकाच्या मुखातून जरांगे पाटलाचीच स्तुती. मोठा पराक्रम करुनी सरकारला दाखविला, आता लागू नका मराठ्याच्या नादी हो, आता लागू नका मराठ्याच्या नादी. मुंबईला जाच्या आधी जरांगे पाटलाला एकदा मला भेटू द्या. मुंबईला जाच्या आधी जरांगे पाटलाला एकदा मला भेटू द्या. मुंबईला जाच्या आधी जरांगे पाटलाला एकदा मला भेटू द्या. कुणबी मराठ्याची यादी गौसली हैदराबादच्या ऑफिसामधी. कुणबी मराठ्याची यादी गौसली हैदराबादच्या ऑफिसामधी. काही नोंदी सापडल्या, काही नाही गौसल्या. काही नोंदी सापडल्या, काही नाही गौसल्या. बाकीचे गेलते का पाकिस्तानमधी हो, बाकीचे गेलते का पाकिस्तानमधी. मुंबईला जाच्या आधी जरांगे पाटलाला एकदा मला भेटू द्या. मुंबईला जाच्या आधी जरांगे पाटलाला एकदा मला भेटू द्या. मुंबईला जाच्या आधी जरांगे पाटलाला एकदा मला भेटू द्या. ऑगस्ट 29ला निघाली रॅली, बच्चूकडू साहेबांनी साथ मराठ्याला दिली. ऑगस्ट 29ला निघाली रॅली, बच्चूकडू साहेबांनी साथ मराठ्याला दिली.